तर रामकृष्ण हरी मित्रांनो, जय हरी. आजचा व्हिडिओ खूप भारी आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत थांबा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंच काही पाहायसारखं मिळणार आहे. तर आज आहे गोकुळ अष्टमी आणि तुम्हाला माहिती आहे की आज गोकुळ अष्टमीनिमित्त माऊलीला ज्ञानोबारायांना 11 किलो सोन्याचा कळस वाहणार आहेत. त्यासाठी आपण जाऊ लागलो माऊलीच्या मंदिराकडं. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं की 11 किलो सोन्याचा कळस वाहण्यासाठी आपण संस्थेच्या वतीने देणगी दिली, त्यासाठी आपण माऊलीच्या मंदिराकडे गेलतो. तर आज कळस वाहणार आहेत, त्यासाठी आपण जाऊ लागलो तर माऊलीच्या मंदिराकडं. तर इथं आपण आता आलतो इंद्रायणी घाटावर. इथं बघा किती मुलं येतं, मागं पण आणि समोर पण भरपूर मुलं येतं. तर आता तुम्ही म्हणत असताना एवढे मुलं कशासाठी, तर आज खूप मोठा आळंदीत कार्यक्रम आहे इंद्रायणी घाटावर, तर त्याच्यासाठी एवढे मुलं आले तिथं. आळंदीतील 70% संस्था इथं आल्यात, त्यासाठी आज माऊलीच्या मंदिरात 11 किलो सोन्याचा कळस वाहणार आहेत, त्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे इथं खूप मोठा, त्यासाठी इथं भरपूर संस्था आल्या त्या. तर इथं आपण इंद्रायणी घाटावर आल्याच्यानंतर फुगड्या पण खेळल्या. हे तुम्ही पाहू शकता, मागचा जो उंच आहे ना तो गरुड खांब आहे आणि ही बाजूची जो इंद्रायणी आहे आणि हे जे आपण इथं फुगडी खेळतो हा घाट आहे इंद्रायणी घाट. तर इथंच मुलं प्रॅक्टिससाठी बसतात. तर आपण आलतो तिथं फुगड्या खेळल्या आणि आता आपल्याला जायचं होतं संस्थेत, कारण की आपल्या संस्थेत जाऊन आता घ्यायचं होतं भजन. भरपूर वेळ जाता आपल्याला, तर आता जाऊया आपण संस्थेत, कारण घ्यायचं आपल्याला भजन. तर आपण आता आलतो तिथं आणि आल्याच्यानंतर बऱ्याच वेळ भजन घेतलं. आपण रात्री 12पर्यंत भजन घेतलं आणि सर्वांनी अभंग म्हणले, कारण की आज गोकुळाष्टमीनिमित्त म्हणलं थोडंसं भजन घेऊया. तर आपण रात्री आता 12 वाजले जवळपास, तर आपण रात्री 12 वाजेपर्यंत आपण भजन घेतलं आणि आता आरती घेऊ लागलो होतं. आणि आरती झाल्याच्यानंतर आपला सर्व कार्यक्रम झालताच आता. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करा आणि आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगला. धन्यवाद.